आग्र्यातील सुटका दिवस Shiv Chaturyadin म्हणून साजरा करण्याची भाजपचे आमदार राहुल कुल यांची मागणी. स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमात आग्र्यातील सुटका हा एक सुवर्ण क्षण मानला जातो. मुघलांच्या कैदेतून बुद्धिमत्ता, शौर्य आणि धाडसाच्या बळावर महाराजांनी केलेली सुटका हा भारतीय इतिहासातील अद्वितीय अध्याय आहे. या दिवसाला Shiv Chaturyadin म्हणून मान्यता द्यावी अशी मागणी आमदार राहुल कुल यांनी दिल्लीतील आग्रा इथं केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते मंत्री Ashish Shelar यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आमदार कुल म्हणाले की शिवाजी महाराजांची आग्र्यातील सुटका ही केवळ त्यांची वैयक्तिक सुटका नव्हती, तर ती स्वराज्याच्या स्वप्नाला मिळालेली नवी ऊर्जा होती. हा दिवस विद्यार्थ्यांना, युवकांना आणि समाजाला प्रेरणा देणारा आहे. शासनानं या दिवसाचं औचित्य राखून राज्यभरात आग्र्यातील सुटका दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. या मागणीला स्थानिक शिवप्रेमी, सामाजिक संघटना आणि युवक वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळत असून सरकारनं तातडीनं सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यावरून सुटका हा अतिशय महत्त्वाची घटना ही आपल्या देशाच्या इतिहासामधली आहे आणि ती जागृत ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील तरुण आग्रा ते राजगड असा चालत आणि सायकलवर प्रवास हा करतात. हे 6वं वर्ष आहे. मी शासनाकडे सभागृहामध्ये सातत्यानं मागणी केलेली आहे की हा दिवस हा Shiv Chaturyadin म्हणून साजरा व्हावा. त्या बाबतीमध्ये शासन सकारात्मक निर्णय घेण्यासंदर्भातली आता सुतोवाच हे माननीय Ashish Shelar साहेबांनी केलेलं आहे आणि एक चातुर्याचा आदर्श त्यांनी या कालावधीमध्ये त्यांच्या संपूर्ण जीवन कालावधीमध्ये केला आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांच्या दृष्टीनं एक चांगला राज्यकर्त्यापासून एक चतुर सेवक अशी सुद्धा त्यांची सगळी वाटचाल राहिलेली आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय Ashish Shelar साहेबांचे या सगळ्या पुणे जिल्ह्यातील तरुणांच्या वतीनं मी स्वागत करतो आणि हा दिवस आपल्या सगळ्यांना भविष्यामध्ये प्रेरणादायी राहील अशा प्रकारची खात्री व्यक्त करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.